नमस्कार मित्रांनो, shree swami samarth. मित्रांनो, हिंदू धर्मात हनुमान चालीसाचे खूप जास्त महत्त्व आहे. हनुमान चालीसाचे पठण केल्याने हनुमानजींची विशेष कृपा प्राप्त होते. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. कसलीही समस्या असो, हनुमान चालीसाचा पाठ केल्याने समस्या दूर होते. हनुमानजी हे भगवान श्रीरामांचे सर्वात मोठे भक्त आहेत. हनुमान चालीसामध्येही या गोष्टीचा उल्लेख आहे. आज या लेखाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला रोज हनुमान चालीसाचे पठण करण्याचे फायदे सांगू. हनुमान चालीसा वाचण्याचे 7 फायदे. 1. भीतीपासून मुक्ती मिळते. दररोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने भीतीपासून मुक्ती मिळते. आयुष्यात बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून भीती वाटू लागते. हनुमान चालीसाचे पठण केल्याने कशाचीही भीती वाटत नाही. 2. आत्मविश्वास वाढतो. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याच लोकांमध्ये आत्मविश्वासाचा अभाव असतो, ज्यामुळे त्यांना यश मिळवता येत नाही. दररोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने आत्मविश्वास वाढतो. 3. आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. हनुमान चालीसाचे पठण केल्याने व्यक्तीला आर्थिक त्रासातून मुक्तता मिळते. जर तुम्हाला कर्जातून त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालीसाचे पठण करावे. असे केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास प्रारंभ होईल. 4. कामात व्यत्यय येत नाही. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्यास कोणत्याही प्रकारच्या कामात अडथळा येत नाही. माणसाला प्रत्येक कामात यश मिळू लागते. 5. नकारात्मकता दूर होते. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकतेचा संचार होतो. जो व्यक्ती नियमितपणे हनुमान चालीसाचे पठण करतो त्याला स्वतः हनुमान संरक्षण देतात. 6. रोगांपासून मुक्त व्हा. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्यास अगदी मोठे आजारही बरे होतात. जो व्यक्ती दररोज हनुमान चालीसाचे पठण करतो तो आजारांपासून दूर राहतो. 7. इच्छा पूर्ण होतात. हनुमान चालीसाचे नियमित पठण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. हनुमानजीच्या भक्तांवर कोणाचीही वाईट नजर पडत नाही. धन्यवाद. shree swami samarth.